पंतप्रधान या ठिकाणी सभेला आले म्हणून यामध्ये त्यांचा जळफळाट व्हायचं काय एवढं कारण आहे? आजपर्यंतचा इतिहास आहे. पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी उमेदवार विजयी झालेलं चित्र त्या ठिकाणी दिसतं. या गादीचा मान कसा ठेवायचा हे आम्हाला कुणी शिकवू नये. आम्ही नेहमीच या गादीचा मान ठेवलेला आहे. कुठं तर काठी घेऊन उभारतो म्हणायचं, दादागिरी करतो म्हणायचं, हे लोकांना कोल्हापूरचे आवडत नाही. मतदार सुज्ञ आहे, अपमान गादीचा होणार आहे आणि त्यामुळं ज्यांनी या गादीचा अपमान करण्याचा प्रयत्न केला त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय मतदार सोस बसणार नाही. सुषमा अंधारे ही फालतूबाई आहे, पेडबाई. आपल्याला माहीत आहे, गेल्या आठवड्यामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री 13 आणि 15 तारखेला कोल्हापूर दौऱ्यावर होते. तत्पूर्वीची परिस्थिती आणि आजची परिस्थिती जर पाहिली तर निश्चितमध्ये या परिस्थितीमध्ये मोठा फरक झालेला आपल्याला दिसतोय. आज परत सन्माननीय मुख्यमंत्री कोल्हापूर दौऱ्यावर आहेत, उद्या पंतप्रधान साहेब या दौऱ्यावर आहेत. परवा दिवशीची परिस्थिती तर अशी असेल, ती क्लीन चित्र असं दिसेल की या जिल्ह्यातले दोन्ही उमेदवार महायुतीचे हे विजयी झाल्याचं चित्र आपल्याला दिसेल.
मंडलिकांना सावधानतेचा इशारा दिला सतेज पाटलांनी, सावध राहा नाहीतर मी तुमचे ते फोटो व्हायरल करेन, अशा पद्धतीची एक धमकी कालच एका कार्यक्रमामध्ये जाहीररित्या त्यांनी दिली.
माझी सतेज पाटलांना या ठिकाणी विनंती आहे, राजकारणाला मर्यादा असावी. जर चुकीच्या पद्धतीनं काय होत असेल तर आपण जसं बोलता तसं दुसऱ्याकडे आपल्याबद्दल काहीतरी असेल आणि अशा पद्धतीने जर घाणेरडं राजकारण तुम्हाला करायचं असेल तर ही कोल्हापुरातली जनता कधीही माफ करणार नाही आणि म्हणून अशा पद्धतीचं राजकारण या कोल्हापूर जिल्ह्यात होणार नाही असं मला वाटतं.
खरं तर कालपर्यंत मान गादीला मत मोदीला अशा पद्धतीची एक प्रचाराची टॅगलाईन होती. मात्र विरोधकांकडून आता मोदींच्या सभेच्या पार्श्वभूमीवर एक टॅगलाईन तयार केली जात आहे की भीती गादीची म्हणूनच सभा मोदींची, अशा पद्धतीची टॅगलाईन आहे ती व्हायरल केली जात आहे.
सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान आहेत. गेल्या 5 वर्षामध्ये जे महत्त्वाचे निर्णय काही झाले, 370 कलम रद्द करण्याचा असेल, राम मंदिराची प्रतिष्ठापना असेल आणि आणखीन बरेच काही निर्णय झाले जे गेल्या अनेक वर्षापूर्वीची सन्मान्य शिवसेना प्रमुखांची देखील मागणी होती. आणि मग असं असताना गेल्या 5 वर्षामध्ये संसदेमध्ये जे काही ठराव झाले, निर्णय झाले, कायदे झाले, यामध्ये हे 2 खासदार नव्हते का? मग तेच जर परत निवडणूक लढवत असतील आणि पुढच्या 5 वर्षामध्ये आणखीन देशहिताचे काही निर्णय घ्यायचे असतील, कायदे करायचे असतील, तर या 2 खासदारांसाठी, आपल्या सहकाऱ्यांसाठी पंतप्रधान या ठिकाणी सभेला आले म्हणून यामध्ये त्यांचा जळफळाट व्हायचं काय एवढं कारण आहे?
उलट मी म्हणेन की आजपर्यंतचा इतिहास आहे, पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी उमेदवार विजयी झालेलं चित्र त्या ठिकाणी दिसतं आणि म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. अशा पद्धतीचं जर तुम्ही काही आरोप करत असाल तर ही जनता दूधखुळी राहिलेली नाही आहे. मी या ठिकाणी दुसरा एक मुद्दा उपस्थित असा करतो की तुम्हाला आज गादीचा मान दिसतो. गादीचा मान कोणी ठेवला हो? छत्रपती संभाजीराजेंना राज्यसभेवर कुणी घेतलं? बिनविरोध कुणी घेतलं? एनडीएने घेतलं ना, शिवसेना भाजप एनडीएने घेतलं ना, मग मान आम्ही ठेवला ना. मग जर तुम्हाला गादीचा मान ठेवायचा होता तर महाआघाडीमध्ये एक राज्यसभेच्या उमेदवारासाठी जागा तुमच्याकडे नव्हती या गादीसाठी. तुम्ही तुमच्या अंगावर या कोल्हापूर जिल्ह्यातला एक तथाकथित नेता आहे जो स्वतःला ऐसा म्हणजे फार असं समजतो की मी सगळं काही करतो, त्या नेत्याच्या गळ्यातली उमेदवाराची माळ त्यानं शाहू महाराजांच्या गळ्यात घातली आणि मग गादीवर त्यांचं हे राजकारण सुरू आहे. या गादीचा मान कसा ठेवायचा हे आम्हाला कुणी शिकवू नये. आम्ही नेहमीच या गादीचा मान ठेवलेला आहे. निवडणुका निवडणुकीसारख्या लढल्या जातात आणि मग गादीच्या मानाचा विषय होता तर एक तर राज्यसभेवर महाआघाडीनं शाहू महाराजांना घ्यायला पाहिजे होतं अथवा शाहू महाराजांनी ही निवडणूक लढायला नाही पाहिजे होती. त्यांना देखील कळायला पाहिजे होतं की ही निवडणूक लढल्यानंतर आरोप प्रत्यारोप होणार आणि अशा पद्धतीने एका पक्षाचे तुम्ही नव्हता, एका पक्षाचे तुम्ही नसताना तुम्हाला सर्वच आम्ही मानत होतो, आजही मानतो, पण तुम्ही एका पक्षाला बांधील झाला ही तुमची चूक आहे आणि त्यामुळं अशा पद्धतीचा जो प्रचार चालू आहे त्याला मतदार भीक घालणार नाहीत.
याला धरूनच एक प्रश्न, कारण महाविकास आघाडीतील नेत्यांच्याकडून, प्रमुख नेत्यांच्याकडून सातत्यानं टीका केली जाते आहे की फोटो व्हायरल करीत किंवा 2 दिवसापूर्वी वक्तव्य केलं असेल की काठी घेऊन बसावं लागेल, अशा पद्धतीची वक्तव्य आहेत ती येताना दिसत आहे.
कोल्हापूर जिल्ह्यानं राजकारणाचं राटगाडगं बघितले. 2014 साली बंटी पाटील मंत्री होते, बरोबर आहे ना? 2014 साली बंटी पाटील 2014च्या आधी होते आणि त्यानंतरची सगळी सत्ता केंद्र त्यांच्याकडून निघून गेली. महाडिक साहेब सत्तेवर आले, खासदार झाले, त्यांचे भाऊ आमदार झाले. परत 2019ला थोडं उलटं चित्र झालं, पण आज 2024चं जे राटगाडगं आहे ना, जे खालच्या दिशेने चाललेलं आहे, ते राटगाडगं खालच्या दिशेने जायचंच कारण हे आहे. कुठं तर काठी घेऊन उभारतो म्हणायचं, दादागिरी करतो म्हणायचं, हे लोकांना कोल्हापूरचे आवडत नाही. कोल्हापुरातली जनता ही निश्चितपणे देशप्रेमी आहे. पंतप्रधानांनी देशासाठी केलेलं काम त्यांना माहीत आहे. एकनाथजी शिंदे यांनी या राज्यातील जनतेसाठी केलेलं प्रभावी काम त्यांना माहीत आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात निधी त्यांनी दिलेला आहे. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये विकास निधी एवढ्या मोठ्या प्रमाणात कधीही आला नाही. का हो, हे पालकमंत्री नव्हते का? हे पालकमंत्री होते. कोल्हापूर जिल्ह्यासाठी यांनी काय केलं? यांच्या संस्था वाढवल्या, यांची कॉलेजेस वाढवली, यांची हॉस्पिटल्स वाढवली, त्याला फायदे घेतले. जनतेसाठी तुम्ही काय केलं? आणि म्हणून अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण जो कोण करत असतो ते निश्चितपणे त्याला त्यांची जनता त्याची जागा दाखवून देईल, ही याची मला खात्री आहे. येणाऱ्या निवडणुकीच्या निकालानंतर लाखोंच्या मतानं दोन्ही उमेदवार विजयी झालेले आपल्याला दिसतील.
आपण आता म्हणतात की गादीचा सन्मान NDA कडून ठेवण्यात आलेला आहे. आता पुन्हा गादी आणि मान हा प्रश्न या निमित्तानं समोर आलेला आहे. गादीचे वारसदार जे आहेत सध्याचे, ते आपले सोयीस्कर भूमिका घेताना दिसत आहेत असं तुम्हाला वाटत नाही?
आता गादीचे वारसदार कोण हा मोठा गंभीर प्रश्न आहे. तुम्ही मला विचारलं म्हणून मी सांगतो की या गादीच्या हक्कासाठी मला वाटतं 68 साली फार मोठं आंदोलन झालं होतं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि त्यानंतर दसरा उत्सव देखील बंद झाला होता, हे मी ऐकलेलं सांगतो. आणि मग त्यानंतर हे वारस म्हणून आलेले महाराज देखील घराच्या बाहेर जास्त पडायचे नाहीत, पण लोकांनी पुन्हा त्यांना घराच्या बाहेर पाडून दसरा महोत्सव सुरू केला. आणि मग आता खरे खरे वारसदार जे म्हणतायत राजवर्धन कदम बांडे, हे देखील त्याचा हक्क सांगतायत. आणि मी कालच ऐकलं, खरं म्हणजे आम्ही कुणीही या गोष्टीवर जास्त बोलण्यासाठी उचित समजत नाही, मी पहिल्यांदा सांगतो आपल्याला, पण तरी देखील मी काल ऐकलं की ह्याच्या केसेस अजून कोर्टात सुरू आहेत, ह्याच्या केसेस कोर्टात सुरू आहेत आणि तरी देखील NDAनं गादीचा मान ठेवलेला आहे. काँग्रेसनं या गादीचा मान जाण्यासारखं जे काही काम केलेलं आहे त्यामुळं काँग्रेस आणि महाआघाडीला या कोल्हापुरातील जनता कधीही माफ करणार नाही. देशामध्ये जी परिस्थिती आहे तीच राज्यामध्ये असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. राज्यामध्ये 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर काही लोकांनी महाआघाडीशी युती केली, आघाडी केली, राज्यातील जनतेला ते बिलकुल आवडलं नव्हतं आणि म्हणून या ठिकाणी शिवसेनेनं एकत्रित येऊन सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली भाजपाशी पुन्हा युती करत या राज्यामध्ये सत्ता स्थापन केली आणि त्यामुळं त्यानंतर राज्यामध्ये महिलांसाठी विविध योजना आणल्या, महिला मुलींना मोफत शिक्षण आणलं, बचत गटांना कर्ज पुरवठा असेल, भगिनींसाठी मोठ्या प्रमाणात म्हणजे STमध्ये 50% सूट असेल, ज्येष्ठांसाठी सूट असेल, आनंदाचा शिधा असेल, अनेक गोष्टी या ठिकाणी राज्य शासनानं केलेल्या आहेत. समाजहिताचं काम केलेलं आहे, विकासाचं देखील तेवढंच काम केलेलं आहे आणि त्यामुळं या ठिकाणी राज्यामध्ये आपल्याला दिसत असलेली चुरस ही मतदानानंतर मतदान मोजणी दिवशी ही निश्चितपणे 45 पार केल्याशिवाय महायुती राहणार नाही याची मला खात्री आहे.
2009 नंतर युवराज मालोजीराजेंचा पराभव झाला, लोकसभेत देखील संभाजीराजेंचा पराभव झाला. त्यानंतर हे चेहरे जे राजकारणातले ते कुठंतरी लोकांच्यात दिसले नाही, अशी टीका देखील आता सर्वसामान्यांनी सत्ताधाऱ्यांच्याकडून होत आहे.
नाही बघा, आपण नेहमी त्यांचा मान आदर मान सन्मान ठेवलेला आहे, आज देखील आपण ठेवतो, कारण शाहूरायांनी जे काही केलेलं आहे ते ठीक आहे, आपल्या ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत आहेत. पण सत्यता ही आहे की महाराज किंवा आपलं जे आदराचं स्थान होतं त्यांनी राजकारणात पडू नये यासाठीच दोघांचा पराभव झाला ना.
त्यांनी ती गादी सांभाळायची होती. गादीची जी व्हॅल्यू आहे ती आमदार आणि खासदारांची नाही आहे. आम्ही कोणी आमदार झालो आणि खासदार झालो तर महाराज दिसले की महाराजांना वाकून नमस्कार करूनच पुढे जायचो आणि हेच त्यांना आदराचं स्थान त्यांचं काही कळालं नाही. आणि लक्षात घ्या, काही लोकांना म्हणजे मोठे महाराज तर नेहमी म्हणायचे मला राजकारणात नाही पडायचं आहे, पण मोठे महाराज ह्यामध्ये पडले कसे आमच्यापुढे प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि याचं कारणच असं आहे, काही स्वतः या तथाकथित या संपूर्ण जिल्ह्याचा मसिहा म्हणून वावरणारी काँग्रेसची मंडळी आहेत, त्यांनी आता लक्षात आलं होतं त्यांना की आता मला बाबा लोकसभेला सामोरं जावं लागणार आहे, मग बळीचा बकरा कोणाला द्यायचा, तर महाराजांना द्यायचा. अशा पद्धतीनं या लोकांनी त्यांच्या गळ्यात उमेदवाराची माळ घातली. आणि मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे की कोल्हापुरातली जनता सुज्ञ आहे, मतदार सुज्ञ आहेत, अपमान गादीचा होणार आहे आणि त्यामुळं ज्यांनी या गादीचा अपमान करण्याचा प्रयत्न केला त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय मतदार सोस बसणार नाही.
MIMचा जो पाठिंब्याचा विषय होता त्याला काँग्रेसने सांगितलेलं आहे की हा पाठिंबा आम्ही मागितलेला नाही आहे, त्यामुळे आम्ही तो स्वीकारत नाही आहे. काय प्रतिक्रिया?
कुठलं MIM, त्याची लायकी काय आहे कोल्हापुरात? या कोल्हापुरात शाखा काढत असताना त्यांना धुपटून इथनं पाठवलं, अजूनही येऊन देत, त्यांना आम्ही सोडणार नाही. जातीवादी कट्टर जहालवादी संघटना आहे ती MIM. शिवसेनेनं हिंदुत्ववादी म्हणून काम केलं, पण शिवसेना प्रमुखांचे विचार काय होते की या देशातली प्रत्येक व्यक्तीमध्ये कुठल्या जाती धर्माची असो, मुस्लिम पण असो, जर देशावर प्रेम करत असेल तर ते आमचे आहे. या MIMचे काय विचार आहेत? MIMचे विचार जहालवादी, सातत्यानं हिंदुत्वाच्या विरोधात. आणि जर असं असेल आणि हा पक्ष जर इथं उदयाला पाहत असेल तर इथं हिंदुत्ववादी कमी नाही आहेत, आम्ही ठोकून काढीन आम्ही त्यांना. त्यांनी दाखवावं शाखा वगैरे उघडून, त्यांना पाहतो आम्ही पुढच्या काळामध्ये. जहालवाद्यांना तसंच उत्तर देण्यात येईल. सुषमा अंधारे ही एक फालतूबाई आहे, पेडबाई. काहीतरी भाषण शैली आहे म्हणून काहीतरी बोलायचं, काही टीका करायच्या, काय गॅरंटी घोटाळा तुम्हाला माहीत आहे सगळ्यांना ना, आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, मी आपल्याला म्हणत नाही. त्या बाईंना जाऊन सांगा की एकच मी उदाहरण देतो की मोदी आज देशाला महासत्ता बनण्याचं स्वप्न पाहत आहेत आणि ते नुसतं स्वप्न पाहत नाहीत. काँग्रेसनं गरिबी हटाव म्हणत गरिबांना स्वप्न दाखवली, पण मोदीजींनी देशाला महासत्ता बनण्याचं स्वप्न पाहत असताना आज देश आत्मनिर्भर भारत या माध्यमातून सक्षम होत चाललेला आहे. पूर्वी संरक्षणासाठी लागणारे अनेक अस्त्र असतील, मग क्षेपणास्त्र आहे, बुलेट प्रूफ जॅकेट्स आहेत, विमान आहेत, हे आपल्याकडे तयार होत नव्हती. गेल्या काही दिवसामध्ये फिलिपाईन्ससह इतर अनेक देशांनी ब्रह्मोस क्षेपणास्त्र असेल, तेजस विमानं असतील, आणखीन इतर साहित्य असेल जे आपल्या देशामध्ये आता मॅन्युफॅक्चरिंग होतंय ते निर्यात आपण करतोय, यासाठी 21,000 कोटी रुपयाची ऑर्डर दिलेली आहे. पूर्वी डॉलरच्या रूपानं आपण आयात केलेल्या वस्तूचे पैसे द्यायचो आणि आता निर्यात केलेली आपल्या वस्तू या डॉलर रूपानं आपल्याकडे येत आहेत. या गोष्टी विचारात घेणं गरजेचं आहे. मोदीची गॅरंटी हीच आहे, पुढच्या काळामध्ये हे देश यशस्वी होत असल्याचं महासत्ता बनण्याची काही उदाहरणं आहेत.